पुणे जिल्ह्याचे नेते मान्य आमदार राणदीपे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरला एक भव्य नोकरी महोत्सव व तसेच स्वयंरोजगार मेळावा याचे आयोजन करत आहोत याला मेळाव्या पन्नासहून अधिक नामांकित कंपन्या व स्वयंरोजगाराचे संबंधित एक बारा हो। ते तेरा महामंडळ यांना आपण निमंत्रित करत आहोत आणि माझी आपल्या जिल्ह्यातील सर्व युवक युवतींना एवढंच आव्हान आहे की आपण सर्वात यो जास्तीत जास्त सगळ्यांनी यांचा जा सहभागी हवा त्यासाठी आपण एक रजिस्ट्रेशन लिंक के एक तयार केलेली आहे एक वेबसाईट आहे त्याचं यू आर एल आय डॉट जॉब इंडिया डॉट इन आणि तसेच आपण ऑफलाईन फॉर्मसुद्धा काही ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत तर माझी विनंती एवढीच राहील सर्व युवक व युवतींना यो की आपण जास्तीत जास्त सहभागी हवा व या मेळाव्यात अठ्ठावीस ऑक्टोबरला आपण करतोय आणि आपल्या माध्यमातून सर्व जे युवक युवती आहेत ज्यांना बाहेर जाऊन काम करण्याची इच्छा आहे अशा योजना युवतींना आपल्या माध्यमातून मला आवाहन करायचं आहे की आपण रस्तर करावं आपल्याला वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते अठ्ठावीस तारखेला इथे इंटरव्ह्यूज होईल आणि त्याच्या माध्यमातून सिलेक्शन होईल हा एक भाग आहे म्हणजे रोजगार हा एक भाग आहे त्याच्याच बरोबरीने स्वयंरोजगारासाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपण या जॉब जॉबफेअरमध्ये माहिती देणार हो। आहोत म्हणजे ज्या मुलांना मुलींना धाराशिवमध्ये राहूनच स्वतःचा उद्योग व्यवसाय करायचा असेल तर त्यांना कुठल्या कुठल्या योजनेमधनं किती अनुदान मिळू शकतं कर्जाच्या बाबतीमध्ये काय सुविधा उपलब्ध आहेत ते अडचणी तर नेमकं कुणालाच भेटायचं ये सर्व अपन अवश्य बढ़ना परवा दिव्य संभाजीनगर ला जिसे ऑरेंज सिटी जी है ज्यादा आप एम आई टी एक् आय टी आय आहे जिथे पॉलिटेक्निक आहेत तिथे स्किल्स डेव्हलपमेंटची ॲक्टिव्हिटी म्हणजे प्रशिक्षण देण्याची आपण तयारी करायची आणि ज्या ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला जिथे काही लागते तिथे प्रशिक्षित आपल्याला मानपावं लागते लोक जे लागतात ते उपलब्ध करून देण्यासाठी देखील आपण पुढाकार घेणार आहोत धाराशिवमधले सर्व जे आय टी आय आणि पॉलिटेक्निक आहेत त्याच्यापासून आपण ऑफियसली जातीने सुरुवात करणार आहोत तर सांगण्याचा हेतू काय आहे की रोजगाराची संधी आपल्या राज्यामध्ये आता खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होते आणि त्याच्या अनुषंगाने आपल्या मुलांनी टेंड व्हावं प्रशिक्षण घ्यावं इंटरव्ह्यू कसा नेमका द्यायचा प्रश्न अनेक गोष्टी आपल्याला बघाव्या लागणार आहेत त्या गोष्टीने नेमकं प्रशिक्षण द्यावं लागणार नवी मुंबईचा जो नवीन एअरपोर्ट आहे ते प्रचंड प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होती आपल्या नवी मुंबईच्या कॅमिकल्सच्या माध्यमातून देखील आपण आपल्या भागातल्या लोकांना नवी मुंबईत कशी शकेल हे देखील आवर्जून बघणार आहोत छत्रपती संभाजीनगरचं विषय जर आपल्याला बोलतो जे साधारण एक हजार नवीन रोजगार पुढच्या तीन वर्षामध्ये निर्माण होण्याची शक्यता जी आहे स्पष्टपणे जाणवते मला आणि मग तसंच मुंबईमध्ये नवी मुंबईमध्ये पुण्यामध्ये वेगवेगळ्या संस्कृत बोलत आहेत आपल्या इथे देखील तारा प्रोजेक्टच्या माध्यमातून वेगळा विषय नक्कीच होणार आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या बाबतीत आपलं साधारण धोरण असं राहणार आहे की मराठवाड्यातले जे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांना छत्रपती जाऊन काम करायची इच्छा आहे अशा मुलांना मुलींना नीट प्रशिक्षण देऊन जास्तीत जास्त आपल्या मराठवाड्यातील मुलं छत्रपती संभाजीनगरच्या कंपन्यांमध्ये कसे लागतील याच्यावरती आपण अजून भर द्यायचा आहे हा जो जॉब फेअर आहे तो ताईने सांगितल्याप्रमाणे ही ऑनलोईंग प्रोसेस राहणार आहे म्हणजे एक आपण जॉबफेअर घेतला आणि विषय संपला असताना रेजिस्ट्रेशन जे आहे ते सातत्याने चालणार आहे आणि मग कदाचित आपण काही ऍक्टिव्हिटी नवी मुंबईत करू पुन्हा देखील निकतो ती सुरुवात आहे जे आपल्या महाराष्ट्राचे उदावणी होतात त्यांना नवीन करून देण्याची टीका असतो आणि जबाबदारी आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्वीकारतोय आणि दुसरीकडे स्वयंरोजगाराच्या बाबतीत देखील हँडमोडिंग आता आपण सी बी जी पी बी जी पी वेगवेगळे जे आपले महामंडळ आहेत त्याच्या माध्यमातून मदत करतोय परंतु काही